कॉम्रेड डॉक्टर भाऊराव उडे साहेब, त्याचप्रमाणे आपले शेतकऱ्यांचे राज्याचे नेते व आज आपल्याला जे मार्गदर्शन करणारे ते आमचे मित्र कॉम्रेड डॉक्टर अजितजी नवले साहेब, त्याचप्रमाणे माझे सहकारी अगस्ती कारखान्याचे संचालक comrade Sadashiv Sable, comrade Rajaram Gambhire, comrade Goraksha Agivale, comrade Suman Virnak, comrade आमचे मित्र या गावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय एकनाथजी मेंगा, कॉम्रेड ज्ञानेश्वर काकोडे, त्याच्यानंतर comrade Damu Gire, comrade Tukaram Menga, comrade Namdev Bhangare, comrade Tulshiram Katore, comrade Bhausaheb Shelar, comrade Devrao Ugale, त्याचप्रमाणे समशेरपूर ग्रामपंचायतचे सन्माननीय सर्व सदस्य, माता बंधू आणि भगिनींनो, सन्माननीय व्यासपीठ, आज जी अखिल भारतीय किसान सभेने तालुका स्तरीय घर हक्क जमीन परिषद आयोजित केली आहे. प्रथमतः मी आपल्या गावचे सरपंच यांना धन्यवाद देतो, कारण आपल्या गावात सर्व ज्या वाड्या आहेत त्या टोटल ग्रामपंचायतच्या अतिक्रमणामध्ये आहे. त्यामुळं आणि 2011 पर्यंत जो कायदा झालेला आहे तर 2011 पर्यंत कायम करायचे यासाठी त्यांनी हक्क परिषद या ठिकाणी केली आज, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या अखिल भारतीय किसान सभेच्या प्रत्येक कार्यक्रमाला आमच्यासारख्यांचा काही पाठिंबा असतो, यापुढे असेल तुम्ही आम्हाला जिथं बोलवशाल तिथं आम्ही नक्कीच येऊ, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.